नमस्कार. फायनली रत्नाने पोपटराव आणि श्रीकलाला चांगलंच फैलावर घेत धमकावलेलं असतं. मला जर पन्नास हजार रुपये नाही दिले तर तुम्हा दोघांची वाट लावीन मी. हे वाक्य ऐकल्यावर पोपटरावचं डोकंच फिरतं. पोपटराव म्हणत असतो, आमच्याबरोबर राहून आम्हालाच धंद्याला लावणार का तू? आता बघ काय अवस्था करतो मी तुझी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रत्ना म्हणत असते, एक गोष्ट लक्षात असू दे तुम्हा दोघांच्या, तुम्ही आत्तापर्यंत जे काही काळे कारनामे केले ना त्याची पूर्ण माझ्याकडे चित्रफीत आहे. हे वाक्य ऐकल्यावर पोपटराव हसू लागतो. अशातच आता श्रीकला म्हणत असते, बाबा असे हसताय काय तुम्ही? अहो अशा हसण्याने तुमच्या लक्षात येतंय का ही रत्ना आपल्याला धंद्याला लावेल, उगेचच आपल्याला चार चौघामध्ये पोलिसामध्ये जाऊन मार खावा लागेल. त्यावर लगेचच आता पोपटराव म्हणत असतो, श्रीकला तू पण ना खरंच साधी भोळी भाबडीच आहेस. तुला असं कसं वाटलं आपण या रत्नाच्या ताफ्यामध्ये अडकू म्हणून? अगं हिला तर आत्ताच्या आत्ता बघ कसा फटके देत बाहेर काढतो मी. आणि तेवढ्यात पोपटरावने हातात असलेला दंडुका रत्नावर उगारत असं म्हटलेलं असतं, आता तर तुझी काही खैर नाही. आणि लगेचच आता पोपटरावने दंडुक्याने रत्नाला चांगलंच फटके दिलेले असतात आणि मग रत्नाची अवस्था अत्यंत बिकट व्हायच्या आधी रत्ना तिथून पळून गेलेली असते. पोपटरावला वाटत असतं ही रत्ना तर माझ्या हातून इतका मार खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा आपल्यासमोर तोंड घेऊन येणार नाही. पण शेवटी रत्नाने मनाशी ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी या पोपटराव आणि श्रीकलाला चांगलाच धडा शिकवायचा. लगेचच आता रत्नाने इंदूला फोन करायचा प्रयत्न केलेला असतो, पण अननोन नंबर असल्यामुळे इंदू फोन उचलत नसते. आता मात्र रत्नाला इंदूला भेटणं भाग असतं, म्हणून लगेचच आता रत्ना इंदूला भेटण्यासाठी वेश बदलून रत्ना विठूच्या वाडीमध्ये फिरत असते. आता विठूच्या वाडीमध्ये कोणतरी वेश बदलून फिरतंय हे मात्र जेव्हा पप्याला कळतं, पप्या त्या बाईवर प्रॉपर लक्ष ठेवून असतो आणि शेवटी ही दुसरी तिसरी कोणी नसून रत्नाच आहे हे आता पप्याच्या लक्षात आलेलं असतं. आणि लगेचच पप्याने सगळ्यात आधी इंदूला ही माहिती दिलेली असते. इंदू म्हणत असते, पप्या तू जे काही बोलतोयस ते खरं आहे ना? त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, हो, हवं तर हा व्हिडिओ बघ, या व्हिडिओमध्ये चालणारी दिसणारी बाई सेम टू सेम रत्नासारखीच आहे आणि एके ठिकाणी पदर वर झाल्यावर तिचा चेहरासुद्धा पाहिलाय मी. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, पप्या थांब, यात या पोपटराव, श्रीकला आणि रत्नाचा काहीतरी डावसुद्धा असू शकतो. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, हो, पण खरंच सांगू का इंदू, मला रत्ना थोडी घाबरलेली दिसत होती. याचा अर्थ बहुतेक ती पोपटराव आणि श्रीकलाच्या विरोधात जाऊन आपल्याला मदत करणार असेल. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, पप्या, मगाशी मला माझ्या मोबाईलवर दोन कॉल आले होते. अननोन नंबर होता म्हणून तो मी उचलला नाही. हा कॉल त्या रत्नानेच केला नसेल ना? त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, थांब, नंबर दे मला. आणि लगेचच आता पप्याने स्वतःच्या मोबाईलमध्ये तो नंबर डायल करत कॉल केलेला असतो आणि लगेचच रत्नाने फोन उचललेला असतो. पप्या म्हणत असतो, तुम्ही रत्ना बोलताय ना? त्यावर लगेचच आता रत्ना म्हणत असते, हो, मला इंदूशी बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, थांबा एक मिनटं. आणि लगेचच तो इंदूला म्हणत असतो, इंदू, तुझा संशय खरा ठरला, ती रत्नाच आहे. आणि अशातच आता इंदूने तो फोन घेतलेला असतो. लगेचच आता इंदू म्हणत असते, तुम्हाला अचानक माझ्याशी बोलावंसं का वाटलं? त्यावर रत्ना म्हणत असते, इंदू, खरं तर आत्तापर्यंत मी वाईट लोकांबरोबर होते याचा मला चांगलाच अनुभव आला आहे. मी असं म्हणत नाहीये की मी चांगलं काम केलंय, पण मीही आत्तापर्यंत वाईट लोकांबरोबर होते आणि वाईट लोकांची साथ दिली आहे. तर यापुढे मला चांगलं काम करायचं आहे, त्यामुळे मला तुझी मदत हवी आहे आणि मी तुला काहीतरी हेल्प करणार आहे. त्यावर इंदू म्हणत असते, म्हणजे तुम्ही खरंच मनापासून मला हेल्प करणार आहात का? त्यावर लगेचच आता रत्ना म्हणत असते, हो, मी शंभर टक्के खरं सांगते. त्या पोपटरावने आजपर्यंत फक्त माझ्याकडून फायदा करून घेतला, मला माझ्या वाटणीचे पैसे कधीच दिले नाही. त्यामुळे मी या पोपटराव आणि श्रीकलाला सोडणार नाहीये. त्यावर लगेचच आता इंदूला लगेच रत्नाच्या बोलण्यातून विश्वास निर्माण झालेला असतो आणि इंदू म्हणत असते, ठीक आहे, सांगा मग काय आणि कसं करायचंय पुढे? त्यावर लगेचच आता इंदूला रत्नाने जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून मात्र इंदूच्या पायाखालची जमीन सरकते. इंदू म्हणत असते, रत्ना, तुम्ही जे काही बोलताय ते खरं आहे ना? त्यावर रत्ना म्हणत असते, हो, मी जे काही बोलते ना ते खरं आहे, फक्त ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. त्यावर इंदू म्हणत असते, शंभर टक्के खात्री देते, तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. आता मात्र इंदूने रत्नाकडून ते सगळं समजून आणि शिकून घेतलेलं असतं की श्रीकला नेमका तो कोणत्या प्रकारचा अर्क गोपाळ किंवा डॉक्टर किंवा इतर लोकांना पाजून त्यामार्फत नको ते कार्य करून घ्यायची.
रत्नाने तो अर्क आता थेट इंदूच्या हातात दिलेला असतो. इंदूने तो अर्क व्यवस्थित हाताळलेला असतो आणि इंदू म्हणत असते, या अर्काला आता आपण पोपटराव आणि थेट श्रीकलाच्या घशात ओतायचं आहे. त्यावर पप्या म्हणत असतो, इंदू काही काळजी करू नकोस, तुझा हा शिपाई एनी टाईम तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू म्हणत असते, ठीक आहे, उद्या ठरल्याप्रमाणे सगळं करायचं आहे. आता पोपटराव आणि श्रीकला दोघंही एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेला श्रीकला म्हणत असते, बाबा तुम्ही त्या रत्नाबरोबर जे काही वागलात ना त्याची मला खूप भीती वाटते. उद्या जर त्या रत्नाने आपल्याला दगा दिला तर? त्यावर मात्र पोपटराव म्हणत असतो, अगं कशाला काळजी करतेस तू, या अशा रत्नाला हाताळणं काही कठीण नाहीये. तू तुझ्या बापावर विश्वास ठेव, बाकी टेन्शन घेऊ नको. त्यावर मात्र श्रीकलाला थोडंसं बरं वाटलेलं असतं, पण शेवटी श्रीकलाच्या मनात कुठे ना कुठे भीती ही उफाळून आलेलीच असते. अशातच आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो. रत्नाने पप्याला प्रॉपर समजवलेलं असतं काय आणि कसं करायचंय. पप्याने वेगळ्याच कोल्ड्रिंकच्या माध्यमातून तो अर्क आता श्रीकला आणि पोपटरावच्या ग्लासात ओतलेला असतो आणि याचा थांगपत्ताही पोपटराव आणि श्रीकलाला नसतो. पोपटराव आणि श्रीकला ते कोल्ड्रिंक कोल्ड्रिंकच आहे असं समजून पितात आणि थोड्या वेळाने त्या अर्काचा प्रभाव त्या दोघांमध्येही दिसू लागतो. अशातच आपण पाहतोय आता श्रीकला नशेतच बडबडू लागते, आपण गोपाळला मारलं, आपण त्या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करतोय, त्यांची प्रॉपर्टी आपल्याकडे ताबूत घेतली, तरी या लोकांना काहीच कळालेलं नाहीये. बाबा आता आपल्याला या विठूच्या वाडीतील जे काही सोनं आहे, जी काही जमिनीची कागदपत्र आहेत, सगळी हाताळून आपल्या हातात घ्यायची आहेत. आता हे बोलणं सगळ्यांसमोर होत असल्यामुळे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. अशातच आता पोपटरावही काही ना काही उलटसुलट बडबडत असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय पोपटरावच्या तोंडून हे वाक्य निघतं, बरं झालं बरं झालं आपण त्या गोपाळला फासावर लटकवलं, नाहीतर या गोपाळने कधीच आपल्याला सुखाने जगू दिलं नसतं. त्यावर लगेचच आता गावातील सगळ्या लोकांना खूप मोठा धक्का बसतो. गावातील सगळ्या लोकांसमोर पोपटराव आणि श्रीकला जे काही बडबडत असतात ते पाहून मात्र गावातील लोकांमध्ये चीड निर्माण झालेली असते. आणि तेवढ्यात रत्ना म्हणत असते, थांबा, या दोघांवर अशा प्रकारे हल्ला करू नका, यांना कळत नाहीये या अर्कामुळे हे लोक काय बडबड करतायत, पण जी काही बडबड ही दोघं करत आहेत ती अगदी खरी आहे, कारण यांच्याबरोबर यांची पार्टनर म्हणून मी आधी काम केलंय, पण आता मी चांगलं काम करणार आहे म्हणून मी इंदूची आणि तुम्हा सगळ्यांची साथ देत आहे.
हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रत्नाला एक प्रश्न विचारण्यात आलेला असतो की त्या दिवशी गोपाळला मारण्यात आलं, त्यानंतर मात्र गोपाळचं काहीच कसं सापडलं नाही? त्यावर रत्ना म्हणत असते, त्यामागेही मोठी कहाणी आहे. त्यावर गावातले लोक म्हणत असतात, आम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्यावर रत्ना म्हणत असते, खरं तर तुम्हाला जे काही दिसतंय ते अगदीच तसं खरं नाहीये. त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, रत्ना काय म्हणायचं काय तुम्हाला? त्यावर रत्ना म्हणत असते, व्यंकू महाराज खरं तर तुम्हाला एक गोष्ट आता मी सांगितली तर खूप आनंद होईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, आनंद? कोणत्या गोष्टीचा आनंद होणार आहे मला? त्यावर व्यंकू महाराजांना रत्ना म्हणत असते, आता मी तुम्हा सगळ्यांसमोर सांगते, गोपाळ जिवंत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सगळ्यांना धक्का बसलेला असतो. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, रत्नाताई काय म्हणताय तुम्ही खरंच? त्यावर रत्ना म्हणत असते, हो मी आता तुम्हा सर्वांसमोर गोपाळला आणते. आणि लगेचच आता रत्नाने आपल्या एका साथीदाराला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता गोपाळला सोडून इथे आणण्यात यावं. आणि अशातच आपण पाहतोय पोपटराव आणि श्रीकला त्या नशेमध्ये असल्यामुळे त्या दोघांना कळत नसतं इथे काय सुरू आहे. पण पुढच्या पंधरा वीस मिनिटांनंतर त्यांची ती नशा उतरणार असते आणि त्यांच्यासमोर सगळं चित्र अगदी उघडपणे उभं राहणार असतं. त्याआधीच रत्नाने गोपाळला सगळ्यांसमोर आणलेलं असतं आणि गोपाळला पाहिल्यानंतर व्यंकू महाराज प्रचंड खुश होतात. थेट शकुंतलाही गोपाळजवळ येते आणि म्हणत असते, गोपाळ गोपाळ तू ठीक आहेस ना? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो मावशी मी ठीक आहे. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे मग इतके दिवस होतास कुठे? त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, माझा नाईलाज होता, मला काही अज्ञात लोकांनी अगदी किडनॅप करून ठेवलं होतं. त्यावर मात्र आता रत्नाकडे पाहून गोपाळ म्हणत असतो, हो ही सुद्धा बाई त्यामध्ये सामील होती. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, काळजी करू नकोस गोपाळ, आम्हाला माहिती आहे या बाईमुळेही तुला काही त्रास झाला असेल, पण आता याच बाईमुळे तुझी सुटका झाली आहे. जर या प्रकरणात कोणी दोषी असेल ना तर ते पोपटराव आणि श्रीकला आहेत. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, हो. आणि अशातच आता गोपाळचं लक्ष कोपऱ्यात बसून बडबड करणाऱ्या पोपटराव आणि श्रीकलाकडे जातं. गोपाळ म्हणत असतो, या दोघांना तर मी आता सोडणार नाही. या दोघांची हिंमतच कशी झाली माझ्या विरोधात जाऊन असं वागायची? त्यावर लगेचच आता श्रीकलासमोर गोपाळ उभा असतो, पण श्रीकलाला त्याचं भानच नसतं. आणि शेवटी रत्ना म्हणत असते, इंदुताई या दोघांची जर नशा आत्ताच्या आत्ता उतरवायची असेल ना तर आपल्याला या दोघांच्या चेहऱ्यावर मी सांगीन त्या प्रकारे पाण्याचा वर्षाव करावा लागेल. आता मात्र रत्नाने सांगितल्याप्रकारे इंदूने ते पाणी तयार केलेलं असतं आणि पोपटराव आणि श्रीकलाच्या चेहऱ्यावर शिंपडलेलं असतं. आणि शेवटी पुढच्या पाच एक मिनिटांमध्ये दोघांची त्या अर्काची नशा उतरते.
आणि मग समोर गोपाळला पाहून दोघांना एकच धक्का बसतो. पोपटराव बडबडू लागतो, श्रीकला श्रीकला हे सगळं काय आहे? हे सगळं स्वप्न तर नाही ना? त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही बाबा, हे स्वप्न नाही आहे, हे सत्य आहे. त्यावर लगेचच आता पोपटराव म्हणत असतो, श्रीकला वाट लागली आपली, तुझी भीती खरी ठरली. तू म्हणाली होतीस ना ही रत्ना आपल्याला दगा देऊ शकते, अगदी तसंच झालंय. रत्नाने आपल्याला दगा दिलाय. रत्ना जाऊन या इंदूला मिळाली आणि शेवटी रत्नाने आपल्या प्लॅनचा बोजवारा उडवला. त्यावर श्रीकला म्हणत असते, बाबा मी तुम्हाला म्हटले होते ना तुम्ही रत्नाशी अशा प्रकारे नका वागू. आणि अशातच आता श्रीकला धावत जाऊन रत्नाची केस ओढत असते. श्रीकला म्हणत असते, तुझी हिंमतच कशी झाली आमच्या विरोधात जाऊन वागायची? त्यावर रत्ना म्हणत असते, स्वतःला काही शाणी समजतेस का तू? आता तर तू काही केलंस ना तरी तुझा बाप किंवा तू वाचू शकत नाही, कारण मी आता पूर्णपणे इंदू, व्यंकट महाराज आणि सगळ्यांच्या या बाजूने आहे. त्यावर गावातली लोकंही खूपच भडकलेले दिसत असतात. गावातल्या लोकांनी लाठ्या काठ्या आणलेल्या असतात. त्या पाहून मात्र आता श्रीकला आणि पोपटरावची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. पोपटराव तिथून पळण्यासाठी मार्ग शोधत असतो. त्याच वेळेला गोपाळचा भाव म्हणजेच अधोक्षज याने पोपटरावला अडवत म्हटलेलं असतं, आता कितीही प्रयत्न केलास ना तरी तुला कुठूनही पळू देणार नाही. या विठूच्या वाडीतली लोक तुला जिवंत सोडणार नाहीत. जसं माझ्या गोपाळ दादाला फासावर लटकवण्याचा प्रकार केलात ना तुम्ही, तुम्हा दोघांना अगदी तसंच आम्ही गावातले लोक आता फासावर लटकवू आणि तुमचा जीव जाईपर्यंत तुम्हाला दगडाने ठेचून काढू. अशातच आता मोठ्या बाई पुढे येतात. त्या म्हणत असतात, फक्त दगडाने ठेचून काही होणार नाहीये. एक काम करा, प्रत्येकाने या दोघांना आगीचे चटके सुद्धा द्या. या दोघांनी आपल्या सगळ्यांना जी काही एक शिक्षा सुनावली होती इतक्या दिवसांसाठी आपल्यापासून गोपाळला लांब ठेवून, त्याची तर भरपाई झाली पाहिजे ना. अशातच आपण पाहतोय आता गावातल्या लोकांनी थेट मशाली पेटवलेल्या असतात आणि त्या आता पोपटराव आणि श्रीकलाच्या समोर चटके देण्यासाठी आणत असतात. त्यावेळेला व्यंकट महाराज म्हणत असतात, असलं काही करू नका, अजूनही आपल्या या विठूच्या वाडीमध्ये अशा प्रकारे आपण कोणालाही शिक्षा दिलेली नाहीये आणि इतरांना शिक्षा देण्याचा संपूर्णपणे अधिकार आपल्याला नाहीये. तो विठुराया आहे ना, तो बघून घेईल. कायदा म्हणून काहीतरी असतं, आपण कायद्यानेच या दोघांना शिक्षा झाली पाहिजे असं काहीतरी बघू. आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी पप्याला सांगितलेलं असतं, आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाऊन या दोघांना अटक करायला लावायला सांग. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, ठीक आहे व्यंकट महाराज. आणि मग व्यंकू महाराजांच्या सांगण्यावरून पप्या पोलिसांना घेऊन आलेला असतो. पोलिसांना सगळा प्रकार कळाल्यानंतर पोलिसांनी श्रीकला आणि पोपटरावच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात.
पोपटराव म्हणत असतो, खरं तर माझ्या हातात फक्त बेड्या ठोकून काही होणार नाहीये, ही रत्नासुद्धा आमच्या या सगळ्या प्रकरणामध्ये सामील होती. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, आम्ही पोलिसांना आधीच सांगितलं आहे, रत्नाताईंमुळेच आम्हाला आमचा गोपाळ जिवंत मिळाला आहे, त्यामुळे आता ही जी रत्ना आहे ती माफीची साक्षीदार होणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता श्रीकला म्हणत असते, बाबा सगळं तुमच्यामुळे झालंय, काय गरज काय होती तुम्हाला रत्नाच्या विरोधात जायची? बघा रत्नाने आपली चांगलीच वाट लावली. त्यावर पोपटराव म्हणत असतात, नको काळजी करू, या रत्नाला तर मी चांगलाच धडा शिकवणार आहे, त्यासाठी मला तुरुंगातून आणखी वीस वर्षांनी बाहेर पडावं लागलं तरी चालेल. त्यावर गोपाळ म्हणत असतो, लाज वाटत नाही? आत्ता तुझं वय साठ, आणखी वीस वर्ष तू तुरुंगात जगशील याची गॅरंटी आहे तुला? अरे मी तर सांगतो तुझ्यासारख्या लोकांना खरंच जसे माझे बाबा म्हणतात की कायदा आहे म्हणून तुला सोडण्यात येत आहे, नाहीतर दगडाने ठेचूनच मारलं असतं. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ शांत हो, सगळ्या वाईटातून चांगलं शेवटी झालंय ना, तू परत आलायस ना, मग आता आपण या दोघांच्या एकदम वाईटापर्यंत जाण्याची गरज नाहीये. विठुराया या दोघांना नक्कीच शिक्षा करेल. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ मला व्यंकू महाराजांचं पटतंय, आपण त्यांच्या कलेनेच घेतलं पाहिजे, कारण शेवटी या विठूच्या वाडीमध्ये आपल्यातील सगळी लोक व्यंकू महाराजांना मानतात. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, Indu thank you so much, मीही तुझ्यावर खूप प्रकारे चिडलो असेन, पण शेवटी शेवटपर्यंत माझ्या गोपाळाला शोधण्यासाठी तू जो काही विडा उचलला होतास ना, त्यात तू आनंदाने जिंकली आहेस. आता गावातल्या लोकांनी ठरवलं आहे तुला आणि तुझ्या बाबतीत असणाऱ्या सगळ्या निर्णयाला मान्यता द्यायची. शेवटी पोपटराव, श्रीकला आणि रत्नाची आता तुरुंगात एका प्रकारे हाकलपट्टीच झालेली असते, पण रत्नाला कमी शिक्षा आणि श्रीकला आणि पोपटरावला खूप जास्त शिक्षा करण्यात आलेली असते. गावातून ही पीडा आता कायमस्वरूपी बाहेर गेलेली असते. गावातल्या लोकांमध्ये आनंदाचं वातावरण असतं आणि शेवटी मोठ्या बाई गोपाळाला आता खूप प्रेमाने म्हणत असतात, मीही तुझ्यावर आत्तापर्यंत खूप प्रकारे अन्याय केलाय, त्या सगळ्याची भरपाई म्हणून तू मला माफ करशील का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात, तुम्ही अशा प्रकारे जर माझी माफी मागणार असाल ना तर ह्याचं पाप मला लागेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नको काळजी करूस तू, तुला पाप वगैरे लागणार नाही, कारण तू मनापासून खूप चांगला आहेस. मित्रांनो, आजच्या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
झालं.